उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी I P S Anjana Krishna यांना दम दिल्याचा आरोप आहे. त्या संदर्भाचा व्हिडिओ सुद्धा समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. त्यावरून राज्यासह देशभरातून टीका करण्यात येते. दरम्यान हे प्रकरण तापलेलं असताना ज्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांना फोन लावला होता त्या babaraje jagtapचा एक व्हिडिओ सध्या समोर आलाय, ज्यामध्ये babaraje jagtap हा अंमली पदार्थांचं सेवन करताना दिसतोय. अगोदरच महिला I P S अधिकाऱ्याला दमदाटी केल्यामुळे अडचणीत आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसला आणखीन एक फटका बसणार अशी चर्चा आता सुरू झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण या सगळ्या घटनेची सविस्तर माहिती घेणार आहोत आणि पाहणार आहोत की babaraje jagtap नेमके आहे कोण, व्हायरल झालेल्या त्यांच्या व्हिडिओमध्ये काय दिसतंय आणि त्या दिवशी कुर्डू गावात घडलं काय होतं. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. एकतीस ऑगस्टला माढाच्या कुर्डू गावात I P S Anjana Krishna पोहोचल्या होत्या. कुर्डू आणि आसपासच्या गावात काही ठिकाणी अवैध मुरुम उत्खननाची तक्रार त्यांच्याकडे आली होती. anjana krishna यांनी गावात पोहोचल्यावर तिथल्या अवैध उत्खननाच्या स्थळांची पाहणी केली. त्या ठिकाणी काम करणाऱ्या स्थानिक संबंधितांशी संवाद साधला, तसंच अवैध उत्खनन थांबवण्यासाठी आदेश दिला. त्यावरून गावकरी आणि त्यांच्यात वादाची परिस्थिती निर्माण झाली होती. या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचा माढा तालुकाध्यक्ष बाबाराजे जगतापने हस्तक्षेप केला. त्याने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन लावून anjana krishna करत असलेली कारवाई थांबवण्याची विनंती केली. अजित पवार आणि anjana krishna यांच्यात फोनवरून थेट संवाद सुरू झाला. या संवादात अजित पवारांनी धमकीच्या स्वरूपात बोलल्याचे व्हिडिओ दिसतंय. संभाषणातील अजित पवारांचं एक वाक्य चांगलंच वादात आलंय. ते महिला I P S अधिकाऱ्याला उद्देशून म्हटलेत की तेरे में इतनी डेअरिंग है क्या? हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झालाय. त्यावर अनेकांकडून टीका सुद्धा करण्यात येते. उपमुख्यमंत्री पदावर असलेले अजित पवार महिला अधिकाऱ्याला धमकीच्या स्वरूपात बोललेत ही बाब मोठी वादग्रस्त ठरली आहे. सर्व स्तरावरून अजितदादांवर टीका करण्यात येते. जितेंद्र आव्हाड, सुषमा अंधारे यांच्यासारख्या विरोधी पक्षातल्या नेत्यांनी सुद्धा अजित पवारांवर शाब्दिक वार केले. त्याशिवाय मराठीसह हिंदी प्रसार माध्यमातून सुद्धा अजित पवारांचा समाचार घेतला जातोय. आता या घटनेमुळे अजित पवार आणि I P S Anjana Krishna यांच्यासोबत आणखी नाव चर्चेत आलंय आणि ते म्हणजे babaraje jagtap. कारवाईच्या दिवशी babaraje jagtap यांनीच अजित पवारांना फोन लावला होता आणि त्याच्याच फोनवरून ते व्हायरल होणारं संभाषण झालं होतं. थेट उपमुख्यमंत्र्यांना फोन लावणाऱ्या या कार्यकर्त्याचा देखील एक व्हिडिओ समोर आलाय. त्यात तो अंमली पदार्थांचं सेवन करताना दिसतोय. बाबाराजे हा आपल्या कार्यालयात बसून अगदी ऐटीत इलेक्ट्रिक हुक्का ओढतोय, तर त्याच्या आजूबाजूला व्हिडिओत असणारे त्याचे समर्थक हे त्याच्या या कृत्यावर टाळ्या वाजवत आहेत. सध्या बाबाराजेचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. पण हा babaraje jagtap आहे तरी कोण?
Solapur जिल्ह्याच्या माढा तालुक्याचा रहिवासी असणारा babaraje jagtap हा पूर्वीपासून राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. दोन हजार तेवीस मध्ये पक्षात फूट पडली, त्यावेळी त्याने अजित पवारांची साथ दिलेली. दरम्यान अजित पवारांनी त्याच्यावर तालुकाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली. विधानसभा निवडणुकीपूर्वी माढ्याचे तत्कालीन आमदार बबनदादा शिंदे यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे पाठ फिरवून आपले पुत्र रणजित शिंदे यांच्यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे तिकीट मागितलं होतं. परिणामी अजित पवारांकडे माढ्यामध्ये तुल्यबळ उमेदवार उरला नव्हता. तेव्हा काही स्थानिक कार्यकर्त्यांनी बाबाराजे जगतापला विधानसभेची उमेदवारी द्यावी अशी मागणी केली होती. तेव्हा पहिल्यांदा babaraje jagtap हे नाव चर्चेत आलं होतं. त्यावेळी अजित पवारांनी मीनल साठे यांना संधी दिली, पण त्यांचा पराभव झाला होता. दरम्यान मधला काळ पाहिला तर babaraje jagtap युवकांमध्ये प्रसिद्ध असलेला नेता म्हणून समोर आला. अनेक मोर्चे, आंदोलनं यात त्याचा सक्रिय सहभाग राहिला. पण आता अंमली पदार्थांचं सेवन केल्याचा व्हिडिओ समोर आल्यामुळे आता बाबाराजेंच्या प्रतिमेवर मोठा फटका बसल्याचं बोललं जात आहे. तसंच त्याच्या वर्तनाबाबत प्रश्न उपस्थित झालेत. या घटनेमुळे राजकीय तसेच कायदेशीर दबाव वाढलाय. अंमली पदार्थांचं सेवन केल्याच्या व्हिडिओमुळे बाबाराजेवर कारवाई होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तो अडचणीत येऊ शकतोय. एकीकडे अजित पवार महिला आयपीएस अधिकाऱ्यावर दमदाटी करतायत, तर त्यांच्या समर्थनार्थ राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी उतरून थेट anjana krishna यांच्या पात्रतेवर प्रश्न उपस्थित करतायत. त्यांनी केंद्रीय लोकसेवा आयोगाकडे anjana krishna यांचे शैक्षणिक कागदपत्र आणि जात प्रमाणपत्राची चौकशी करण्याची मागणी केली आहे. इतकंच नाही तर पूजा खेडकर प्रकरणाप्रमाणे यामध्येही शंका असल्याचं सूचक विधान केलंय. पण असं करून आपण स्वतः आपल्या पायावर दगड पाडून घेतोय हे लक्षात आल्यानंतर मिटकरींनी माफीही मागितली आहे. पण तोपर्यंत राष्ट्रवादी पक्ष बऱ्यापैकी डॅमेज झाला. याच गोष्टीत भर म्हणून babaraje jagtapचा अंमली पदार्थ सेवनाचा व्हिडिओ समोर आलाय. या सगळ्या प्रकारामुळे राष्ट्रवादी पक्षाच्या इमेजला फटका बसलाय. एकेवेळी अजित पवार आणि अमोल मिटकरी यांनी केलेली गोष्ट राजकीय म्हणून ती बाजूला ठेवता येईल, पण बाबाराजेचा तर थेट अंमली पदार्थांच्या सेवनाचा व्हिडिओ समोर आलाय. त्याला कोणत्याही प्रकारे बाजूला ठेवता येणार नाहीये. सोलापूर पोलीस त्यांच्यावर ऍक्शन घेण्याची शक्यता आहे. तसंच त्यांना पक्षातून सुद्धा निलंबित करण्यात येऊ शकतंय. पण अजून तरी त्याच्यावर कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. एकंदर पाहता एकतीस ऑगस्टच्या कुर्डू गावातील ही घटना अनेक स्तरांवर चर्चा निर्माण करणारी आहे. अवैध मुरुम उत्खननावर कारवाई, anjana krishna आणि अजित पवार यांच्यातील संवाद, व्हिडिओ व्हायरल होणे, babaraje jagtapचा अंमली पदार्थ सेवनाचा व्हिडिओ, तसेच पक्षीय पाठराखण आणि टीका या सर्व घटकांनी परिस्थिती अगदी संवेदनशील बनवली आहे. या प्रकरणावर पुढे काय होणार हे तर वेळ आल्यावरच कळेल. तोपर्यंत यावर तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवू शकता. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.